Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
अल कायदा कनेक्शन, जुबेर हंगेरकरचे सोलापूर नेटवर्क, ATS तपास सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अल कायदा या पाकिस्तानमधील दहशतवादी संघटनेशी जुबेर हंगेरकर याचे कनेक्शन असल्याचे सिद्ध झाल्यामुळे पुण्यात ATS पथकाकडून त्याला अटक करण्यात आली आहे. जुबेर हा IT engineer असून तो मूळचा सोलापूरचा आहे. त्याचे सोलापूर कनेक्शन तसेच त्याने वळसंग आणि जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुठे कुठे कशाच्या कार्यशाळा घेतल्या याची कसून तपासणी सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांकडून सुरू आहे. दिल्ली बॉम्बस्फोटाशी जुबेरचा काही संबंध आहे का याचा देखील शोध ATS कडून सुरू आहे. या प्रकरणाशी संबंधित अनेकांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. काही सिमीचे सदस्य सोलापुरात सक्रिय असल्याचा संशय पोलिसांना आहे. दिल्ली बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर देशभर सर्वत्र हाय अलर्ट जारी करण्यात आला असून त्याच अनुषंगाने सोलापूरचे पोलीस देखील दहशतवादी कार्यकर्त्यांचे तसेच त्यांचे नेटवर्क शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. Solapur शहरातील अवंतीनगर यशनगर येथील शेळगी नाला मूळ प्रवाहानुसार जोडला, काम झाले पूर्ण. काँग्रेसचे सोलापूरचे प्रभारी मोहन जोशी म्हणाले, आघाडी की स्वबळावर निवडणूक लढवायची याचा निर्णय सतरा नोव्हेंबरपर्यंत होणार. Solapur जिल्ह्यातील बारा नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी आज सात हजार पाचशे बॅलेट युनिट आणि तीन हजार तीनशे सहासष्ट कंट्रोल युनिटचे वाटप केले जाणार. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी भाजपकडून नेमण्यात आलेल्या चाळीस जणांच्या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा समावेश. मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी पक्षाचा घेतला संवाद मेळावा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Derby mica, sky decor, तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
मंगळवेढ्यात भाजपविरोधी एकत्रित आघाडी स्थापन करण्यावर झाले एकमत. मोहिते पाटील कुटुंबात तीन तऱ्हा. खासदार धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांचे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्ये, तर धवलसिंह मोहिते पाटील आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार. बहात्तर दिवसात मराठा समाजाला केवळ सत्तावीस ओबीसी प्रमाणपत्रे. मराठवाड्यातून आले फक्त चारशे एकोणतीस अर्ज. दोन सप्टेंबरला निघाला होता हैदराबाद गॅझेटियरनुसार प्रमाणपत्र देण्याचा जी आर. पती, वडील नसलेल्या लाडक्या बहिणींना केवायसीमध्ये येणाऱ्या अडचणींबाबत संकेतस्थळावर महत्त्वाचे बदल करणे सुरू. मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. खरी राष्ट्रवादी आणि खरी शिवसेना कोणती यावर फैसला होणार आता एकवीस जानेवारीला. तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपणार. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याला चव्वेचाळीस कामांचं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार उद्घाटन. कृषी विभागाकडे निधीचा दुष्काळ. प्रलंबित योजनांचे बारा हजार कोटी थकीत. कृषी समृद्धी योजना अनिश्चित. प्रलंबित निधीमुळे शेतकरी अडचणीत. पुणे महापालिकेची निवडणूक लढवण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी रस्सीखेच. आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी नेत्यांकडे फिल्डिंग. याच धर्तीवर आता पक्षाकडून सर्वेक्षणही केले जाणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. Maharashtra ला रत्ने आणि आभूषणांचे कोंदण. उद्योग धोरणाला मंजुरी. तेरा हजार आठशे पस्तीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित. जागतिक स्तरावर रत्न व आभूषणे उद्योगाचे प्रमुख केंद्र म्हणून विकसित करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवर रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर या ठिकाणी पाच एकर जागेत होणार छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक. पहिल्या टप्प्यातील संकल्पचित्रांचे मुख्यमंत्र्यांकडे झाले सादरीकरण. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष व सहकारी साखर कारखानदारी हिरक महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून साखर कारखान्यांची गुणवत्ता वाढवून त्यांना आर्थिक सक्षमता प्राप्त व्हावी या उद्देशाने पूर्ण एफ आर पी देणाऱ्यांना सर्वाधिक गुण व पारितोषिक मिळणार, राज्य सहकारी खात्याकडून घोषणा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा मुक्कामाच्या ठिकाणी भव्य स्मारक उभे राहणार. समन्वयक म्हणून मंत्री जयकुमार रावल यांची नियुक्ती. दिल्लीतील स्फोटानंतर पुणे विमानतळावर कडक तपासणी. प्रवाशांना वेळेच्या किमान तीन तास आधी दाखल होण्याची सूचना. संतोष ढोके, विमानतळ संचालक, पुणे यांची माहिती. वारंवार वाढत चाललेल्या बिबट्याच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर बिबट्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी त्यांना जेरबंदी, नसबंदी तसेच वनतारा इथे स्थलांतरित करण्याचे निर्देश राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिले.
Kia, movement that inspires.
हवामान बदलामुळे भारताचे मोठे नुकसान. कॉप थर्टीमध्ये अहवाल सादर. आपत्तीच्या घटनात ऐंशी हजार जणांचा मृत्यू. नैसर्गिक आपत्तीचा फटका बसलेल्या यादीत भारत नवव्या स्थानावर. दिल्लीत स्फोट घडवणारा व्यक्ती डॉक्टर उमर उन नबी असल्याचे डीएनए चाचणीतून झाले स्पष्ट. स्फोटानंतर त्याचा पाय स्टेअरिंग व्हील आणि ॲक्सिलेटरमध्ये अडकला होता. त्याचा डीएनए नमुना त्याच्या आईशी जुळला. दिल्ली पोलिसांनी दिली माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेत सुरक्षाविषयक कॅबिनेट समितीची झाली बैठक. अमित शहा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, राजनाथ सिंहांची उपस्थिती. ऑपरेशन सिंदूरपूर्वीही झाली होती बैठक. सुरक्षेच्या कारणास्तव लाल किल्ला मेट्रो स्टेशन पुढील सूचना मिळेपर्यंत बंद राहील. इतर सर्व स्टेशन सामान्यपणे कार्यरत आहेत. दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनने दिली माहिती. अमेरिकेच्या व्यापार शुल्कामुळे येणाऱ्या अडचणींच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून निर्यात प्रोत्साहन मिशन तसेच वीस हजार कोटी रुपयांच्या पतहमी योजनेला कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी. माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती.